ठरलं तर मग या मालिकेच्या 3 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता रविराजांनी प्रियाला अचूक ओळखले, तिच्या विरोधात अर्जुनची साथ दिली आणि त्यातच महिपत, प्रिया, साक्षी आणि नागराज यांच्या विरुद्ध काय पुरावा सापडलाय, रविराज आणि अर्जुननी काय ट्रॅप रचलाय पाहूया. 3 जूनच्या भागामध्ये रविराज सांगत असतात, तुझा अजूनही महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्यासोबत कॉन्टॅक्ट आहे? यावरती आता प्रिया सांगते, नाही बाबा, अजिबात नाही. मी न माझी आणि साक्षीची थोडीफार असलेली मैत्री ही तुमच्यापासून लपवली, पण यापुढे आमच्यामध्ये कोणतेही संबंध नाही आहेत. या सगळ्यामध्ये आता मी कधीही त्यांच्यासोबत बोलणार नाही आहे. आणि बाबा, तुम्ही मला असं विचारताय ना, तुम्हाला तुमच्या तन्वीवरती अजिबात विश्वास नाही आहे का? तुमची तन्वी असं काही करेल असं खरंच तुम्हाला वाटतं का? बाबा, बाबा बोला ना. असं म्हणत प्रिया आता रविराजांचा हात आपल्या हातात घेते आणि उगाचच त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये आता मुद्दाम इमोशनल करण्याचा प्रयत्न करते. त्यावरती रविराज या वेळेला इमोशनल काही होत नाहीत, ते तिच्या हातातून आपला हात हिसकावून घेतात आणि कोण कसं कसं आहे हे जाणून घ्यायची मला काही गरज नाही आहे. पूर्वी तू लपवलंस, पण यापुढे जर का तू लपवलंस ना तर त्याचे परिणाम गंभीर होतील, इतकंच मला तुला सांगायचं आहे. असं म्हणत आता इकडे रविराज तिला चांगलंच फटकारतो. आता विषय हा सगळा बंद करण्यासाठी मग इकडे मध्येच टपकतो तो म्हणजे नागराज. आणि काय रे दादा, म्हणजे तू कुठेतरी निघाला होतास, तू आत्ता मध्येच इकडे थांबलास खरं आमच्याशी बोलताना, पण त्याआधी तू कुठेतरी निघाला होतास, काय तुझं काम होतं का? असं म्हणत तो रविराजांना विषय बदलायला लागतो. रविराज म्हणतात, हो मी अर्जुनकडे निघालोय. यावरती नागराज म्हणतो, अच्छा अच्छा ठीक आहे. असं म्हणत तो आता इकडे हा विषय बंद करतो. पण हा विषय बंद करण्याच्या नादामध्ये रविराज अर्जुनकडे चाललाय ही महत्त्वाची गोष्ट तो विसरतो. म्हणजे तो त्याच्या लक्षात असतं पण ते त्यावेळेला त्या लक्षात येत नाही किंवा त्यावेळेला पटकन क्लिक होत नाही. रविराज बाहेर गेल्यावर तो म्हणतो, काय काय बोलला हा, म्हणजे हा अर्जुनकडे चाललाय, झालं म्हणजे आपली वाट लागली. ज्या वेळेला दोन दिग्गज एकत्र येतील त्यावेळेला आता काही खरं नाही आहे आपलं, चल आपल्याला ह्याला थांबवायला पाहिजे. असं म्हणत धावत पळत दोघंजणं रविराजला थांबवण्यासाठी आता बाहेर लॉनमध्ये येतात. पण तोपर्यंत रविराजांची गाडी आता तिकडून निघून गेलेली असते आणि त्यानंतर मग आता या दोघांना हात चोळत बसण्याशिवाय दुसरं काही राहत नाही. यावरती प्रिया म्हणते, झालं म्हणजे हे दोघं जण एकत्र येऊ नये म्हणून इतका आटापिटा केला होता, पण सगळा व्यर्थ गेलेला आहे. आता आपल्याला काहीही करून उपयोग नाहीये. यावरती रविराज म्हणतो, झालं, दोन सर्वश्रेष्ठ आता वकील जेव्हा एकत्र येतील ना तेव्हा आपल्याला पाणी मागायला सुद्धा आता जागा उरणार नाहीये. असं म्हणत आता इकडे दोघं जण थरकाप भीतीने कापत असतात. काय होणार कसं होणार याचा विचार करत बसलेले असताना रविराज मात्र गाडी काढून निघालेले असतात.
तोपर्यंत अर्जुन, चैतन्य आणि सायली हे केसच्या संदर्भातच आता इकडे बोलत असतात. म्हणजे आता जर का हरीशचा मृत्यू केलेला आहे तर त्याचा मोबाईल महिपतकडेच असणार, म्हणजे महिपतच त्याला या सगळ्यामध्ये आता इकडे मेसेज करायला सांगत असणार. महिपत मेसेज करायला ज्या वेळेला सांगत असेल त्यावेळेला त्याचाच माणूस कुठे आहे हे शोधून काढायला पाहिजे. आपण तो मोबाईल ट्रॅक करायला पाहिजे. मी तो मोबाईल ट्रॅक करतो, त्याचं लोकेशन काढतो आणि त्यानंतर मग आपल्याला खरं काय आहे हे समजेल. असं म्हटल्यावरती हे तिघंजणं चर्चा करत असताना रविराज तिकडे येऊन नॉक करतात. रविराजांनी नॉक केल्यावरती अर्जुनचं लक्ष जातं आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो, कारण रविराज अर्जुनच्या ऑफिसला स्वतःहून आलेले असतात. आणि त्यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, "May I come in?" यावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, "सिनियर, अरे ये ना, बस ना." असं म्हटल्यावरती रविराज बसतात आणि सायली म्हणते, "रविराज काका, तुमच्यासाठी चहा कॉफी काही मागवू का?" यावरती रविराज म्हणतो, "नको नको, मला चहा कॉफी वगैरे काहीही नको आहे." असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सुरुवात करतो, "सिनियर, म्हणजे आम्ही या प्रकरणामध्ये तन्वीला ओढलेलं नाही आहे किंवा तन्वीला काही नोटीस नाही पाठवली किंवा तन्वीविरुद्ध कोणती कंप्लेंटही नाही केलेली आहे. मग या सगळ्यामध्ये तू आज इकडे? Don't वरी, काहीही म्हणजे घाबरायचं कारण नाही आहे." त्यावरती रविराज म्हणतात, "ॲज अ वकील I have lot of worry, I have reason to lot of worry." असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, म्हणजे? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, "मी इकडे तन्वीचा वकील म्हणून आलेलो नाही आहे, एक न निष्णात वकील म्हणून मी इकडे आलोय." यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? यावरती रविराज म्हणतात, कसं आहे ना, तू त्यावेळेला सांगितलंस की तन्वी आणि साक्षीची मैत्री होती, त्याच वेळेला खरं तर मला तुला भेटायचं होतं, पण कसं आहे, आपण एकाच केसवरती विरुद्ध लढतोय आणि जर का मी तुला भेटण्याचा प्रयत्न केला तर ते अनएथिकल वाटलं असतं, म्हणून मी भेटलो नाही. पण आज ज्या वेळेला मी त्या डेड बॉडीचं ऐकलं ना, तर डेड बॉडीचं ऐकल्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे खात्री आहे की काहीतरी गौडबंगाल आहे आणि या काहीतरी चुकीच्या गोष्टी होत आहेत, म्हणून म्हटलं तुझ्याशी बोलून घ्यावं आणि त्याच्यावरती काय नक्की तुझं हे आहे हे जाणून घ्यावं, त्यासाठी मी इथे आलेलो आहे. आता अर्जुनला हे ऐकल्यावरती खूपच आनंद होतो आणि त्यानंतर रविराज म्हणायला लागतात की खरं सांगू का, तर या केसच्या संदर्भात माझी कोणतीही मदत जर का तुला हवी असेल तर मी तुला मदत करण्यासाठी इथे आलोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, खरंच it means a lot, म्हणजे तू आमच्यासाठी मदत करायला आलेला आहे, यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट ती कोणती असू शकते? मला या सगळ्यामध्ये खरंच खूप आनंद झालेला आहे. रविराज म्हणतात, काय नक्की हे घडले, मला तर काही कळतच नाही आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, ज्या वेळेला महिपतला वाटायला लागलं की आपली बाजू वीक पडते, आपण या सगळ्यामध्ये हरतोय किंवा या सगळ्यामध्ये आपल्याला काही म्हणजे आता जिंकायचा चान्सच नाही आहे, त्यावेळेला त्याने हे अस्त्र समोर काढलेलं आहे आणि हे अस्त्र समोर काढून त्यावेळेला त्याने आता या सगळ्यामध्ये हे डेड बॉडी प्रकरण बाहेर काढले, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तो मधुभाऊंना अडकवू शकेल आणि ही केस आता एकदम वीक होऊन जाईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, खरं सांगू का, मला सुद्धा हे असंच काहीतरी वाटतंय. अचानकपणे ती डेड बॉडी सापडणं, अचानकपणे या सगळ्यामध्ये आता हे मीडियासमोर येणं, हे सगळं सगळं आता थोतांड वाटतंय मला. या सगळ्यामध्ये आता तुझी मदत करायला आवडेल. अर्जुन म्हणतो, thank you, तू माझी मदत करणार आहेस, तुझी मोलाची साथ आम्हाला खरंच हवी आहे. पण मी एक गोष्टीची माफी मागू शकतो, या आश्रमाच्या केस संदर्भातल्या मी तुला डिटेल नाही देऊ शकत. रविराज म्हणतात, बिलकुल नाही, मला तुझ्या डिटेल अजिबात नको आहेत. मी तुझ्याकडे कोणत्याही प्रकारच्या डिटेल अजिबात मागणार नाही आहे. फक्त तुला कोणतीही मदत हवी असेल तर या सगळ्यामध्ये मी तुझी मदत करायला तयार आहे. तू काहीही सांग, या खोट्या महिपतला या दुसऱ्या खुनाच्या केसमध्ये मी तुला अडकवायला नक्की मदत करेन. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच चैतन्य की पण या सगळ्यामध्ये आपल्याला पुरावा पुरावा असल्याशिवाय काहीही करता येत नाही. मग त्याच वेळेला अर्जुन आणि रविराज एकाच वेळेला बोलतात, ऑफकोर्स इव्हिडन्स is everything. असं म्हटल्यावरती रविराज आणि अर्जुन यांचं एकाच वेळेला तोंडातून वाक्य आल्यावरती मग आता लगेचच इकडे म्हणायला लागतो चैतन्य, आत्ता खरं वाटतंय की ज्युनियर आणि सिनियर हे एकत्रितपणे येऊन आता गप्पा मारतायत. मग दोघंजणं हसायला लागतात आणि हा दिवस आता सायलीला खूपच आनंदाचा वाटतो. आणि रविराज म्हणतात, हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये दुसऱ्या खुनाच्या केसमध्ये महिपतला अडकवण्यासाठी आपण दोघंजणं एकत्र येऊया आणि एकत्र येऊन कोर्टात ही केस लढूया. मी तुझी सगळी सगळी मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनला खूप आनंद होतो. कुणीतरी या सगळ्यामध्ये आपल्याला मदतीचा हात पुढे करते, यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट ती काय, असं म्हणत अर्जुन खूपच खुश होतो. त्यानंतर रविराज सगळ्यांचा निरोप घेऊन निघतात. ज्या वेळेला रविराज निरोप घेऊन निघतात तोपर्यंत महिपतने आता इकडे त्याच्या माणसाला कॉल केलेला असतो. महिपत म्हणतो, हे बघ, तू आत्तापर्यंत व्यवस्थितरित्या काम केलेलं आहेस, आता तुझी गरज संपलेली आहे. त्यामुळे जे काही हरीशचं सामान तुझ्याकडे आहे, जे काही हरीशच्या वस्तू आहेत, त्या सगळ्या वस्तू घेऊन ताबडतोब तिकडून पसार व्हायचं. आपलं काम झालेलं आहे. या कामासाठी आता आपल्याला अजिबात काहीही थांबायची गरज नाही आहे. तू तिकडून निघ. त्या फोनचं काय करायचं, बाकीच्या गोष्टींचं काय करायचं, या सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुला आता लगेच कळवतो आणि त्यानंतर मग आता सगळे इव्हिडन्स वगैरे हे आपण पूर्णपणे एक नष्ट करून टाकायचे आहेत. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, चालेल. यावर तो म्हणतो, हो सर, मी इकडून सगळा माझा गाशागोशा गुंडाळतो आणि त्यानंतर त्यानंतर मग ताबडतोब मी इकडून निघतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत सांगतो, हे बघ, तुला पैसे तुझे उरलेले आहेत ना, ते ताबडतोब मी ट्रान्सफर करून टाकतो. काहीही झालं तरीसुद्धा ते पैसे तुझे आता लवकरात लवकर तुला मिळतील. यावर तो म्हणतो, सर thank you. Mahipat म्हणतो, लवकर पसार हो. तो म्हणतो, हो सर, 0 मिनिटामध्ये मी आता इकडून निघतोय, माझं सगळं सामान घेतोय आणि मी इकडून जायला निघतोय. असं म्हटल्यावरती तो आता कन्स्ट्रक्शन साईटवरती जातो आणि कन्स्ट्रक्शन साईटवरती जाऊन हरीशचा जो काही मोबाईल आहे किंवा हरीशच्या ज्या काही वस्तू त्याच्याकडे आहेत त्या सगळ्या वस्तू आता तो पूर्णपणे डिस्ट्रॉय करून ते आता लोकेशन सोडून निघण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे आता महिपत विचार करतो, एक एक करत जे काही माझ्या विरोधात पुरावे आहेत ते सगळे पुरावे मला नष्ट करायला पाहिजेत. इकडे तोपर्यंत सायली घरी येते. घरी आल्यावरती सायलीचा मूड खूपच छान असतो आणि अर्जुन तिला म्हणतो, काय आज, काय आज मूड एकदमच छान दिसतोय. यावरती सायली म्हणते, आजचा मूड ना, आजचा मूड खरंच खूप छान आहे. रविराज काका ऑफिसला काय आले, त्यांनी या सगळ्यामध्ये आपली मदत करायचं काय ठरवलं, मला खरंच खरंच खूपच आनंद झालेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच म्हणजे सिनियरने खऱ्या अर्थाने यावेळेला आता एक वकील म्हणून त्याची बाजू मांडलेली आहे. यावरती सायली सांगते, खरंच आहे, सत्याची बाजू ही दरवेळेला समोर येतेच. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, आज तर आपण सेलिब्रेशन करूया का? यावरती अर्जुन म्हणतो, सेलिब्रेशन? यावरती सायली म्हणते, हो, आज मला आईस्क्रीम खायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, आईस्क्रीम? आत्ता तर तू आजारपणातनं उठलेली आहेस, आत्ता लगेच आईस्क्रीम कसं तुला खायला मिळेल? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, प्लीज प्लीज, काही होत नाही आहे, थोडंफार आईस्क्रीम खाल्लं तरी चालतं, चला ना प्लीज. काही कधी नाही ते सायलीला आज आईस्क्रीम खायची इच्छा झालेली असते आणि आजचा दिवस असतो पण खास, आणि त्याच कारणासाठी सायलीला ही इच्छा झालेली असते. इकडे रविराज प्रतिमाला सांगत असतात की आता मी ठरवलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा अर्जुनची साथ द्यायची, मी अर्जुनच्या बाजूने ठामपणे उभा राहणार आहे, कारण या दुसऱ्या खुनामध्ये मला आता खूप मोलाची साथ अर्जुनची द्यावीशी वाटते, कारण जे चूक जे बरोबर त्या संदर्भात मी या सगळ्यामध्ये आता अचूक पद्धतीने ही साथ देणार आहे आणि अर्जुनच्या पाठीशी उभं राहणार आहे. जे जे योग्य, जे जे मला पटतं, अर्जुन योग्य आहे त्या ह्याच्यात मी उभं राहणार. हे ऐकून इकडे प्रतिमाला खूपच आनंद होतो आणि ती आता रविराजांकडे पाहायला लागते. तोचपर्यंत रविराज आपल्या हातात मोबाईल घेतात आणि अरे बापरे, मी आजचा दिवस कसा काय विसरलो. यावरती प्रतिमा म्हणते, का हो, आजच्या दिवसामध्ये खास काय आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज सांगायला लागतात, अगं आजच्या दिवसाला ना तन्वी आपली 2 वर्षाची होती. 2 वर्षाची तन्वी आता आजारी पडली आणि आजारी पडल्यावरती आता ती काही खात नव्हती, एकदम मलूल पडली होती, काही बोलत नव्हती, काही नव्हती आणि बोलणं बिलणं सगळं सोडून दिलं होतं. तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो, डॉक्टरांकडे तिला उपचार सुरू केले, डॉक्टरांकडून उपचार करून तिला घरी आणलं घरी आणल्यावरती तिनं फक्त दोनच शब्द एकदम हळू आवाजात बोलली. यावरती प्रतिमा म्हणते, दोन शब्द आणि ते काय? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, आईस्क्रीम पाहिजे आणि आजारपणामध्ये तिला आईस्क्रीम कसं द्यायचं? म्हणून या सगळ्यामध्ये मी पण घाबरलो. मग मी काय केलं माहिती आहे का? मी डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टरांना कॉल करून या सगळ्यामध्ये मी ना त्यांना विचारलं की तिला आईस्क्रीम देऊ का? डॉक्टर म्हटले अगदी थोडं. मग तिला आपण बाहेर नेलं होतं, आपण नेहमी ठिकाणी जायचो तिकडे, आणि त्याच वेळेला तिला फक्त अगदी दोन चमचे, दोनच चमचे तिला अगदी आईस्क्रीम खायला दिलं आणि 2 चमचे आईस्क्रीम खायला देऊन तिला लगेचच परत आणलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे आजसुद्धा आपण ना आईस्क्रीम खायला जाऊया असं म्हटल्यावरती प्रतिमा म्हणते, मला तर काही गोष्टी आठवत नाही आहेत, पण तुम्ही म्हणत असाल तर ठीक आहे, आज जाऊया की आपण आईस्क्रीम खायला. त्याच ठिकाणी तिकडेच आईस्क्रीम खायला जाऊन जुन्या आता गोष्टींना उजाळा मिळेल. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज आणि प्रतिमा हे दोघंच जण आईस्क्रीम खायला निघतात. त्यावेळेला अर्जुन आणि सायली त्याच ठिकाणी आईस्क्रीम खायला आलेले असतात, कारण सायलीला तिकडेच फक्त आईस्क्रीम खायला आवडतं आणि त्यामुळे सायली आता तिकडेच आईस्क्रीम खाण्यासाठी येते. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, हां, दरवेळेला तुमच्या फेवरेट स्पॉटवरतीच आईस्क्रीम खायला यायचं असतं ना? यावरती सायली म्हणते, हो, एकदा का इकडचं आईस्क्रीम खाल्लं ना की मग आपण दुसरं कुठचं आईस्क्रीम खाऊच शकत नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली आपलं फेवरेट आईस्क्रीम खाण्यासाठी येते आणि जोपर्यंत हे दोघंजणं आईस्क्रीम खायची ऑर्डर देणार तोचपर्यंत प्रतिमा आणि रविराज या दोघांना बघितल्यावरती मग मात्र आता इकडे धक्काच बसतो आनंदाचा सायली अर्जुनला. प्रतिमाच्या आता प्रतिमाला पाहिल्यावरती सायली तर चक्क जाऊन तिला पहिले मिठी मारते, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं म्हणत तिला मिठी मारते. तोपर्यंत ती सांगते, तुम्हाला पण इकडे आईस्क्रीम खायला आवडतं का? यावरती प्रतिमा म्हणते, नाही गं, म्हणजे मला आईस्क्रीम खायला इथे आवडतं, पण ना आजचा दिवस स्पेशल आहे. 2 वर्षाची तन्वी असताना तिला ना दरवेळेला आईस्क्रीम आवडायचं आणि त्यावेळेला आम्ही इथे आईस्क्रीम खायला यायचो असं हे म्हणतात. मला तर काही आठवत नाही आहे, पण आज म्हटलं हा दिवस सेलिब्रेट करूया. यावरती अर्जुन म्हणतो, आज सायलीला सुद्धा आता आईस्क्रीम खायची इच्छा झालेली आहे, म्हणूनच तिने या सगळ्यामध्ये आता आईस्क्रीम खाण्यासाठी इकडे आलेली आहे. असं म्हणत अर्जुन सांगायला लागतो, चला चला सिनियर, एक काम करूया, आपापल्या बायकांसाठी आपण आईस्क्रीम आणूया. त्यावरती रविराज थोडेसे तटस्थ होत म्हणतात, अर्जुन म्हणजे मी तुला केसमध्ये मदत करायचं ठरवलंय, म्हणून आपल्यामधले वादविवाद, आपल्यामधली तात्विक भांडणं ही काही मी विसरलोय असं तू समजू नको. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, आपण गोड खायला आलोय की नाही, गोड खायला आल्यावरती कोणताही कडूपणा आपल्यामध्ये येता कामा नये. चला चला लवकरात लवकर आपण आईस्क्रीम खायला घेऊया. असं म्हणत रविराजांचा बोलण्यातला कडूपणा अर्जुन टाळतो आणि त्यानंतर चौघजण आईस्क्रीम खायला येतात. आईस्क्रीम खायला आल्यावरती मग आता इकडे ताबडतोब लगेचच तो माणूस ह्या दोघींना पण म्हणजे रविराजांना ओळखतो आणि वकील साहेब तुम्ही? यावरती रविराज म्हणतात, अरे तुम्ही ओळखलात का मला? यावरती तो म्हणतो, मग काय, तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन दरवेळेला यायचात, मला माहिती आहे ना, आणि आज तुमची मुलगी खूपच मोठी झाली नाही का, असं म्हणत तो सायलीकडे पाहायला लागतो आणि सायलीला रविराजांची मुलगी समज. त्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, म्हणजे ही माझी मुलगी नाही आहे, माझ्या मुलीचं लग्न झालंय, लग्न होऊन ती आता सासरी आहे. यावरती आता आम्ही दोघंच जण, मी नवरा बायको आम्ही दोघंच जण आलो होतो आणि हे इकडे आल्यावरती आम्हाला भेटले. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, चला चला आपल्या फेवरेट आईस्क्रीमची ऑर्डर द्या बरं, असं म्हणत अर्जुन आता ऑर्डर देणार तोपर्यंत प्रतिमा आणि सायली पटकन तोंडातून बोलून जातात, 2 चॉकलेट ड्रायफ्रूट आईस्क्रीम, आणि दोघीजणी एकमेकींकडे पाहायला लागतात. त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, काय गं तुला सुद्धा हे आईस्क्रीम आवडतं का? आणि त्यावरती सायली सांगते, हो, मी ज्या ज्या वेळेला इकडे येते ना त्या त्या वेळेला मी हेच आईस्क्रीम खाते. यावरती रविराज म्हणतो, हे आईस्क्रीम प्रतिमाचं पण फेवरेट आहे आणि त्याचबरोबर म्हणजे मी आणि तन्वी ही ते यायचो ना, मी तन्वी आणि प्रतिमा त्याच वेळेला आम्ही हेच आईस्क्रीम खायचो, असं म्हणत दोघं जण या सगळ्यामध्ये आता इकडे जुन्या आठवणी उगाळत असतात आणि सायलीच खरी तन्वी आहे, त्याचमुळे तिला हे आईस्क्रीम आवडलेलं आहे हे आपल्याला मात्र समजतं. मग आता पटकन त्याच्याकडून आईस्क्रीम घेतलं जातं, आईस्क्रीम खाल्लं जातं. आईस्क्रीम ज्या वेळेला सगळे घेतात त्यावेळेला सायली आणि आता इकडे प्रतिमा यांना सारखं सारखं आई बाबा मला हे आईस्क्रीम पाहिजे, आई बाबा मला आईस्क्रीम द्या ना, हे असतात छोट्या तन्वीचे बोल आता कानावरती पडत असतात. छोट्या तन्वीचे बोल कानावरती पडल्यावरती दोघीजणी एकमेकीकडे पाहायला लागतात, दोघींना अस्वस्थ व्हायला लागतं आणि कळतच नसतं की आपल्यासोबत हे काय होते. त्यानंतर प्रतिमा सांगायला लागते, हे बघ सायली, आता तुम्ही दोघांनी मिळून ते आईस्क्रीम खा, कसं आहे ना आमच्या म्हाताऱ्यांसोबत तुमचे क्षण वाया घालवू नका. यावरती सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, आपण सगळ्यांनी मिळून आईस्क्रीम खायचं. यावरती प्रतिमा म्हणते, अगं आत्ता तरुणपणामध्ये आठवणी गोळा करायच्या आणि आमच्यासारख्या म्हातारपणामध्ये त्या आठवणींना उजाळा देत बसायचं. आम्ही कसं आमच्या आठवणींना उजाळा द्यायला आलोय, जा जा तुम्ही सुद्धा तुमच्या आठवणी बनवा की, याच तर आठवणी असतात ज्या आपल्याला म्हातारपणी आता उपयोगाला येतात. असं म्हटल्यावरती ती प्रतिमा आता सायली आणि अर्जुन या दोघांना मुद्दाम वेगळीकडे जायला सांगून आपण वेगळीकडे जाते, जेणेकरून त्यांना आता टाइम मिळाला. असं म्हटल्यावरती मग आता सायली अर्जुन एका बाजूला आणि रविराज आणि प्रतिमा एका बाजूला बसून आता आईस्क्रीम खायला लागतात. दोघं जण खूपच एन्जॉय करत असतात, प्रतिमा आणि इकडे आता रविराज सुद्धा एन्जॉय करतात. दोघं जण छानपैकी आईस्क्रीम खात असतात. अर्जुन सायली एकमेकांना भरवत असतात, तिथले आनंदाचे क्षण एन्जॉय करत असतात. प्रतिमा हे सगळं पाहत असते आणि प्रतिमा विचार करत असते आणि प्रतिमा सांगायला लागते रविराजांना, दोन प्रेम करणाऱ्या जीवांना कधीही आपण वेगळं करू शकत नाही आहोत. काहीही झालं तरी दोन प्रेम करणारे जीव हे नेहमीच एकत्र येत असतात, असं म्हणत आता ती दोघांकडे पाहायला लागते. दोघांकडे पाहता पाहताच प्रतिमा ह्या दोघांचं आनंद पाहत असते आणि दोघांच्या आनंदामध्ये आनंदाने सामील होत असते. आणि ती सांगते, बघितलं ना, काहीही झालं तरी प्रेम करणाऱ्या दोन जीवांना कुणीही कुणीही वेगळं करू शकत नाहीये, असं म्हणत ती आता सायली अर्जुनचा आता इकडे संसार पाहत असते. छानपैकी आईस्क्रीम खाऊन होतं, छानपैकी क्षण एन्जॉय करतात आणि त्यानंतर मग आता सगळेजण आपापल्या घरी जायला निघतात. पण त्यानंतर त्यानंतर खूप मोठा आता एक जबरदस्त पुरावा अर्जुनच्या हातात लागतो. त्या लोकेशन ट्रेस झाल्यामुळे मोबाईलचं ताबडतोब अंडर कन्स्ट्रक्शन साईटवरती दोघंजणं येतात आणि मग आता इकडे चैतन्य सांगतो, या अंडर कन्स्ट्रक्शन साईटवरती कोण राहत असेल? आणि त्यामुळे मग आता इकडे अर्जुन म्हणतो, ही महिपतची अंडर कन्स्ट्रक्शन साईट आहे, इकडे त्याचा माणूस कदाचित असू शकतो. आणि म्हणून हे दोघंजणं त्याच वेळेला इकडे आता त्या माणसाला शोधायला जाणार, पण तिकडे जबरदस्त तो माणूस आता आपलं सामान घेऊन पळत असतो. अर्जुनला तो गाठतो, अर्जुन त्याला धडकतो आणि हरीश शिंदे हे त्याचं आता जे काही हे असतं पत्ता किंवा I card ते खाली पडतं. मग अर्जुनला डाऊट येतो, हा हरीशचं कार्ड घेऊन का फिरतोय? आणि तो पाठलाग करतो, त्याला पकडतो आणि कोण आहेस तू असं दरडावून विचारलं असता, मी इथला मॅनेजर आहे. मग हे तुझ्याकडे कार्ड कसं आलं असं तो विचारायला लागतो. त्याच वेळेला सगळ्या गोष्टींचा खुलासा होतो आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाल्यावरती मग मात्र खऱ्या अर्थाने महिपतचं भांडं फुटतं आणि कोर्टामध्ये अर्जुन आता हे सगळं सिद्ध करून त्याला कसं अडकवणार पाहणं रंजक ठरतं.